विराजनं स्वतःच आग्रह करून अदितीला तिच्या नोकरीतली बढती आणि त्यामुळं झालेली बदली स्वीकारायला लावली आहे. तिच्या स्वतंत्र वाढीकरता, स्वत्वाच्या शोधाकरता ते आवश्यक आहे हे तिला पटवण्यात तो यशस्वी झालाय. पण दोघांनाही अद्याप त्या परिस्थितीशी जुळवून घेता आलेलं नाहीये असं दिसतंय आणि त्यामुळंच दोघंही विरह व्याकुळ झाले आहेत. इथून पुढं. Good night Adi, take care. ट्रँक्विलायझरचं काम करणारे विराजचे हे परवलीचे शब्द ऐकल्यावर अदितीनं फोन बंद केला. शरीरात थकवा दाटून आला होता, पण तिला झोपावंसं वाटत नव्हतं. ती गच्चीत शतपावली घालत राहिली. जेमतेम 10-10:30 वाजले होते, तरीही शहरी कोलाहल थांबला होता. हवेतला उष्मा मात्र अजूनही निवला नव्हता. मंद वारा वाहत होता, पण त्यात नावालाही गारवा नव्हता. चालताना ती कशाला तरी ठेच काढली. खाली वाकून पाहिलं तर 2-3 विटा तिथं पडलेल्या. त्या उचलून गच्चीच्या कोपऱ्यात ठेवत असताना तिला विराजचा इशारा आठवला. तो म्हणाला होता, अदी, अनोळखी वाटांवरून चालताना बेसावध राहून चालत नाही. आणि हे केवळ ट्रेकमध्येच नाही तर आयुष्यातही कायम लक्षात ठेव. अगं वाटाच काय, माणसंसुद्धा केव्हा आणि कशी चकवा देतील सांगता येत नाही. So always be prepared for any circumstances, terrible or happiest. बाणावलीतल्या मुक्कामात नारळी पोफळीची वाडी त्याच्याबरोबर फिरून पाहताना नवलाईनं इकडं तिकडं बघण्याच्या नादात ती अडखळून पडली होती. भल्या पहाटेच्या त्या अंधुक प्रकाशात तिला झाडाभोवतीचं आळं दिसलंच नव्हतं. उठण्यासाठी तो हात देईल या अपेक्षेनं तिनं त्याच्याकडं पाहिलं तर दुरूनच तो असा कोरडा उपदेश देत होता. त्याचा स्वर खट्याळ होत चालला तशी ती फणकारत स्वतःच उठली. त्याच्याकडं ढुंकूनही न पाहता तरातरा चालू लागणार तोच त्यानं तिला मागं खेचलं. तिच्या कपाळावर उमटलेल्या चुण्या तर्जनीनं साफ केल्या. ती चिडून काहीतरी बोलणार होती, पण त्यानं ओठांवर बोट ठेवून तिला गप्प राहण्याचा इशारा केला. तिच्याकडं रोखून पाहत तसाच 2-4 पावलं मागं गेला आणि झाडाचा बुंधा किंचित हलवला. तिच्यावर प्राजक्ताच्या नाजूक फुलांचा चौफेर वर्षाव झाला. त्या फुलांच्या वर्षावाप्रमाणेच त्याची स्निग्ध नजरही तिच्यावर प्रेमाची बरसात करत होती. डोळ्यात दाटलेल्या आनंदाश्रूंच्या विरल पडद्याआडून तिनं ते पाहिलं. दोन्ही वर्षावात ती चिंब न्हात राहिली. त्याच्या नजरेतल्या स्निग्ध बरसातीला खळ नव्हता. फुलांचा वर्षाव मात्र जेव्हा मंदावायचा तेव्हा तो पुन्हा बुंध्याला किंचित धक्का द्यायचा.
त्या केशरी देठावरच्या अतिनाजूक शुभ्र पाकळ्यांच्या मुलायम स्पर्शात आणि सौम्य दरवळात न्हात किती वेळची ती उभीच होती, आनंदानं गदगदत. तिची ती आनंद विभोर अवस्था पाहून तोही केवढा हरखून गेला होता. ती आवेगानं त्याच्याकडे धावली. तिच्या कपाळावर त्यानं हलकेच ओठ टेकले तेव्हा ती पुटपुटली, तू टेकडीवरच्या घरात पहिल्यांदा असे ओठ टेकलेस तेव्हा मी मनोमन प्राजक्ताखाली न्हावून निघाले होते. हे तुला कसं कळलं राज? तिला बाहूत लपेटत तो म्हणाला, आतला आवाज, हृदयाचे बोल ऐकतो मी. त्यानंतर घेतलेले निर्णय बऱ्याचदा अचूक ठरतात आणि मग अशी सुखाची बरसात होते. आत्ता ही आठवण उसळून वर आली आणि ती व्याकुळली. राज, का येऊ दिलंस मला तुझ्यापासून दूर, तू नसलेल्या या अनोळखी शहरात? काल संध्याकाळी तुझ्या गाढ मिठीतून तू मला हलके सोडवलंस तेव्हा काही क्षण इतकं निराधार, असहाय्य वाटत राहिलं. तेव्हापासून तुझ्याच शब्दांचे पडसाद उमटतायत मनात. तुझ्यातली तू सापडल्याशिवाय मी कसा गवसेन आधी? तू मध्येच तर मी सामावलेला आहे. मागं उपेक्षेच्या गर्तेत मीला हरवून बसली होतीस, तशी आता प्रेमाच्या महापुरात गुदमरून टाकू नकोस. राज, तुझ्या त्या शब्दांनी पुन्हा जादू केली. पहिल्यांदा केली होती तशीच. तू असं काही बोलायला लागलास की माझ्यात मी उरतेच कुठं. तू बोलत राहतोस धो धो अविरत कोसळणाऱ्या प्रपातासारखा, आणि त्या घनगंभीर नादात जगाचं अस्तित्व लयाला जातं माझ्यापुरतं. तू माझ्या ऑफिसात आला होतास तेव्हा असंच तर झालं होतं. तो विभाशी बोलत उभा होता. खिद्रापूरची माहिती हवी आहे वगैरे वगैरे. त्याचा तो सखोल कानाला सुखावणारा आवाज अदिती ऐकत होती. त्यापूर्वीही दोनदा तिनं तो आवाज ऐकला होता आणि तेव्हाही अशीच रोमांचित झाली होती. त्याकरता स्वतःला धिक्कारूनही झालं होतं. पण त्या दिवशी तिला काय वाटलं कुणास ठाऊक. कॉम्प्युटरवर खिद्रापूरची माहिती तिनंच फीड केलेली होती. भारावलेल्या अवस्थेतच तिनं प्रिंटआउट काढली आणि त्याच्यासमोर उभी ठाकली. त्या नादमधुर आवाजाच्या धन्याला पाहण्याच्या जबरदस्त ओढीनं.
कागद घेण्याकरता तो वळला, सामोरा आला. त्याच्या उभं राहण्यातही केवढा रुबाब होता. आत्मविश्वासानं उंचावलेली ताठ मान, काहीशी गर्वोद्धत वाटावी अशीच. ओठांवर मिश्किल हास्य, चेहऱ्यावर खास काहीतरी तिला जाणवलेलं पण न समजलेलं, मैत्रीचं आवाहन करणारं. गर्द निळ्या जीन्स आणि शुभ्र टी शर्टमधून डोकावणारं व्यायामानं कमावलेलं शरीर आणि काळेभोर डोळे, त्याच्या आवाजा इतकेच जादुई. त्याची नजर थेट तिच्या नजरेला भिडली आणि ती जागीच खिळून राहिली. त्या नजरेतल्या आश्चर्याच्या लाटेवर आरूढ झाली, उंच उंच गेली. भीतीची एक लहर पोटातून सर्वांगात थरथरली. लाटेवरून क्षणार्धात खाली कोसळली, नाकातोंडात जाणाऱ्या पाण्यानं गुदमरली. त्या क्षणी स्वतःची विलक्षण शरम वाटून तिची नजर जमिनीला खिळली. विभा त्याची ओळख करून देत होती, माय फ्रेंड विराज वगैरे वगैरे. विराज, किती समर्पक नाव, भव्य, श्रेष्ठतम, दीप्तिमान, किती अर्थपूर्ण. या व्यक्तिमत्वाला शोभतं अगदी. विभाकडून त्याचा परिचय ऐकताना तिचे प्राण कानात एकवटले होते. फ्रिकी मुव्हर्स, कस्टम बाईक्स, हे कुठल्या जगातले शब्द? किती अनोळखी. छे, आपलं जग नव्हे हे. ती निमूट माघारी वळली. सुंदर स्वप्न अर्ध्यातच विरावं तसं काहीसं तिला वाटलं. त्यानंतर त्यानं चहासाठी केलेला आग्रह, तो नाटकी आविर्भाव, भीमाशंकरच्या ट्रेकसाठी केलेलं आवाहन, यामुळं त्याला आपण दखलपात्र वाटलोय या मोहरून टाकणाऱ्या जाणीवेवर तरंगतच ती घरी गेली. दुसऱ्या दिवशी उशीर झाल्यामुळं घाईघाईतच ती ऑफिसात पोचली तर विभाच्या टेबलाशी बसलेली त्याची पाठमोरी आकृती तिला दिसली. हा भास तर नव्हे? खात्रीसाठीच तिच्या तोंडून शब्द निसटले, तुम्ही? त्यानं वळून पाहिलं. आदल्या दिवशीसारखीच पुन्हा त्या नजरेतल्या लाटेवर आंदोळून ती जमिनीवर आली. शर्मिंदी झाली.
त्याला वाटलं उशीर आल्यामुळं. खरं कारण ती तरी काय सांगणार होती. गप्प राहिली. तो त्याचे विसरलेले कागद घेऊन निघाला. ती निराशेनं तिच्या टेबलाकडं वळली. त्याला थांबवून ठेवण्याकरता तिला कारण मिळत नव्हतं. एवढ्यात तोच परतला, तिच्या मनातलं नेमकं ओळखल्यासारखा. हातातली यादी तिला दाखवत तो उभा होता तिच्या अगदी जवळ. श्वास घेणंही अवघड झालं तिला. आणि एकाएकी स्वतःविषयीचा संताप उसळला मनात. त्याला हवी असलेली यादी आपल्याकडं नसल्याचं तुटकपणे सांगून टाकलं. नव्हतीच ती, पण थोडं फिरवून गोड शब्दात सांगता आलं असतं. पण संतापानं वेड्यापिशा मनाला ते कसं उमगणार? तिच्या तुटकपणाला त्यानंही कोरडी प्रतिक्रिया दिली. Thanks. तो पाठमोरा झाला आणि तिचा श्वास अडला. हा आवाज आता पुन्हा कधीच आपल्याशी बोलणार नाही. या नजरेतल्या जीव घाबऱ्या करणाऱ्या लाटेवर पुन्हा कधीच आंदोळता येणार नाही. नाही नाही, याला रोखायला हवं. मनातून खोलवरून आवाज उमटला. तिच्या नकळत तिनं साद घातली आणि तो वळला. कोंडलेल्या श्वासाची ये-जा निर्विघ्न सुरू झाली. जीवात जीव आला. तो बोलत होता, समजावत होता, सल्ला देत होता. तिला समजत होतं आणि नव्हतंही. हा माझ्याशी बोलतोय, माझ्याशी, या भावनेवरच ती उचंबळत राहिली. तो काहीतरी विचारत होता. शेवटची कधी हसली होतीस? तिला खुदकन हसू फुटलं. त्यानंतरची त्याची फिल्मी अदाकारी <laughs> अचाटच. कसं शक्य होतं हसू रोखणं? बांध फुटल्यासारखी हसत सुटली. जाताना त्यानं तिच्याकडं पाहून डोळे मिचकावले, जणू दोघांमधलं गुपित जपायला सांगतोय. त्याच्या आणि तिच्यातलं गुपित. विभा म्हणाली तशी खरंच काही जादू घडली होती. तो गेल्यावर तर विभा खनपटीलाच बसली. सांग ना, कशानं हसत होता तितकं? काय सांगणार होती ती? तिचं तिला तरी कुठं कळलं होतं काय घडलं घडतंय ते? असं यापूर्वी कधीच तर झालं नव्हतं इतक्या वर्षात. विभा मनापासून तिला त्याचं गुणवर्णन ऐकवत होती. Viraj is a gem of a person. बुद्धिमान आहे, विलक्षण धाडसी, परिपूर्णतेचा ध्यास असलेला, पण विक्षिप्त ग. Living on his own terms. त्याकरता कशाचाही त्याग करायला मागं पुढं न बघणारा.
त्याची एकाग्रता आणि कामातली समरसता पाहिली ना की थक्क व्हायला होतं अगं. बाईकशी त्याचा रोमांस तर तू पाहायलाच हवा. एकदा त्यात गुंतला की आठवडेच्या आठवडे मान वर करत नाही. खाण्यापिण्यापुरताच काय तो बाईकपासून दूर होत असेल. त्याचे ते इलियास भाई आहेत ना, जबरदस्तीनं विश्रांती घ्यायला लावतात म्हणून. नाहीतर हा पठ्ठ्या सलग 3-3 दिवस रात्र काम करू शकतो न थकता. थोडा जरी व्यवहारी असताना तर या अंगभूत गुणांच्या जोरावर अगं tourism च काय, कोणत्याही क्षेत्रात टॉपला पोचला असता, वैभवात राहिला असता. पण हे महाराज दुनिया से बेखबर, जगतायत भणंग आयुष्य. अर्थात त्याची खंतही आम्हा मित्रांना, त्याला नाहीच. तो त्याच्या आयुष्यावर फिदा आहे. विभा हे सांगतेय ते ऐकताना आपलं हृदय असं उचंबळून का येतंय? हे तर कथा कादंबऱ्यांमधल्या नायकाचं वर्णन. छे, अशी माणसं प्रत्यक्षात थोडीच असतात. असेलही विराज चांगला, पण एवढा? तशी विभाला अतिशयोक्तीची सवयच आहे म्हणा. एकदा नाही का आपल्यालाही म्हणाली होती, अगं अदिती छान फिगर आहे तुझी, चेहराही ठाकठीक, नव्या फॅशनचे योग्य फिटिंगचे कपडे घाल, नीटनेटकी राहा, किंचित मेकअप करशील तर दुसऱ्यांदा नजर न टाकणं अशक्य होईल पाहणाऱ्याला. अगं इतरांचं सोड, स्वतः करता तरी स्वतःवर प्रेम करायला शिक अदिती, त्यांना आत्मविश्वास येतो. चल येतेस माझ्याबरोबर पार्लरमध्ये, करून टाकू तुझा मेकओव्हर. आपल्याला किंचित काळ खरंच वाटलं होतं ते. अपूर्वाची नजर चुकवून आपण कितीतरी वेळ स्वतःला आरशात निरखत राहिलो. बुजगावण्याला कपडे चढवल्यासारखी दिसणारी, आत्मविश्वास गमावलेली, ओढलेल्या रंगहीन चेहऱ्याची भित्रट अदितीच भेटली समोरच्या आरशात आपल्याला. करायचंय काय चांगलं दिसून? उलट हे गबाळं ध्यान कोणाच्या खिजगणतीत नसलेलंच बरं, असा दिलासा स्वतःला देताना मनोमन खंतावलोही होतो आपण. आपल्याला असं आरशात न्याहाळताना अपूर्वानं पाहिलं नाही म्हणून बरं, नाहीतर तिनं पाहिलं असतं तिच्या ठेवणीतल्या त्या आरपार जाणाऱ्या नजरेनं. आपलं अस्तित्वच पुसून टाकणारी तिची ती नजर अनेकदा भेदत गेली आहे आपल्याला, आत्मविश्वासाचा पार चेंदा मेंदा करत. <laughs> किंवा मग एक छद्मी हास्य खेळलं असतं तिच्या ओठांवर. बघतंय कसं बघा ध्यान, आरशात काही ठाकठीक दिसायचं तर मुळात काही असायला तर हवं, असं सुचवणारं.
अनेक वार प्रयत्न करूनही तिची ती नजर किंवा ते हास्य पेलण्या इतकं निबर कोडगं होता नाही आलं आपल्याला. का? ही अपूर्वा म्हणजे एक कोडच आहे. माहेरचं कुणी अडचणीत आहे अशी कुणकुण जरी लागली तरी त्यांना हवं असो नसो धावून धावून मदत करते. मग आपल्याशी अशी फटकून का वागते? आपल्याला कमी लेखण्याची संधी साधण्या इतकी आक्रमक का होते? आणि आपण तरी असे कसे कणाहीन? ना अपूर्वा अशोकला कधी काही सुनावू शकलो, ना घर सोडून बाहेर पडण्याची हिंमत दाखवू शकलो. सरपटत जगलो. कुणाच्या पायी चिरडून मरून जातो तरी पत्ता लागला नसता कुणाला. जगात कितीतरी बायका असतील धडाडीनं जगणाऱ्या, एकटीनं, स्वबळावर, पण आपण नाही हिंमत दाखवू शकलो तशी. प्रश्नच प्रश्न उभे ठाकले समोर. नोकरी करतो आहोत त्यामुळं महिन्याच्या महिन्याला पगार मिळेल, पण घर कसं चालवणार? घरात एकट्या कशा राहणार? रात्री अपरात्री कुणी घरात घुसलं, काही संकट कोसळलं, चोरी, अपघात, आजारपण, कोण येईल मदतीला? गॅस संपला, नळ ठिबकतोय, मोरी तुंबली आहे, लाईट बिल भरायचंय, मिक्सर बिघडलाय, कामवाली वेळेवर नाही आलेली, दूधवाल्यानं दांडी मारली, असल्या रोजच्या कटकटी कोण निवारणार? अडीनडीला कोण मदत करेल? शिवाय पावलोपावली कितीतरी छोटे मोठे निर्णय आपले आपल्यालाच घ्यावे लागतील. कसं बरं मॅनेज करतात एकट्या राहणाऱ्या बायका हे सगळं? विचारायला हवं कुणाला तरी. पण कुणाला विचारणार? आपल्या आसपासच्या सगळ्या जणी अख्खं आयुष्य कोणत्या ना कोणत्या पुरुषाच्या आधारानं जगणाऱ्याच. आधी बाप, मग नवरा, मुलगा, नातू, आई, आत्या, मावशी, मैत्रिणी, शेजारणी, सगळ्या जणी, सगळ्या जणी लग्न, संसार, मुलं बाळं, त्यांची लग्न, सुना, जावई, नातवंड, आहेर, मानपान, मंगळागौर, संक्रांतीचं वाण, अखंड गुरफटलेल्या. आपण विचारलं असतं तर म्हणाल्या असत्या, कसंय ना अदिती, लग्न करणं, चांगली बायको सून म्हणून नावाजून घेणं, प्रेमळ आई होणं यातच आयुष्याची इति कर्तव्यता मानत आलो ग आम्ही. उंबरठ्याच्या आत आमचं साम्राज्य आणि आम्ही ते आयुष्यभर नीट राखलं. सदैव माणसात गुरफटलेलो. शिवाय नवरा आहेच दिमतीला. दिवसभरचा त्याचा रुबाब रात्री कसा उतरवायचा हे एकदा उमगलं की बरोबर राज्य करता येतं. आम्ही कसं सांगणार बाई तुला एकट्या बाईनं कसं घर मॅनेज करावं ते?
आपल्यालाही नको का होतं हे सगळं? पण नियतीला मंजूर नव्हतं. तिनं आपल्या पदरात वेगळंच दान टाकलं, अकाली वैधव्याचं, एकाकीपणाचं. पुरुषाच्या भक्कम आधाराशिवाय नाही हो स्त्रीरूपी वेल तग धरू शकणार, असं म्हणणाऱ्या आई, आत्या, मावशी आपल्या दुसऱ्या विवाहाचा विचार का शिवला नसेल यांच्या मनाला? ही तरणी ताठी पोर उभा जन्म एकटीनं कशी काढेल असा प्रश्न त्यांना पडला नसेल? की सगळ्यांनी सोयीस्कर पडदे ओढून घेतले आपल्या डोळ्यांवर कमावतीचा कुटुंबाला आधार म्हणून? की आपल्याविषयीच्या प्रवादांना घाबरून आपल्या आत्मविश्वासावर क्षणार्धात घाव घालून तो पार रसातळाला पोचवणारा तो प्रवाद पहिल्यांदा ऐकला महेशच्या मृतदेहासमोर आपण सुन्न बसून होतो तेव्हा. बाप रे, महेशचा धागा असा का हाती लागावा? काय आहे हे गूढ? आता पुन्हा अनेक प्रश्न माझ्या मनात घोंघावतायत. महेश गेला कसा, का? अदितीच्या बोलण्यात आलेला प्रवाद तो कोणता? त्यानं तिच्या आयुष्यावर परिणाम झालेला कळतोच आहे तिच्या बोलण्यातून, पण कसा? आणि आत्ता एकदम लक्षात येतंय, अदिती सोलापूरला गेली आहे ती न्यू फ्रंटियर्सची सेल्स डायरेक्टर म्हणून, पण तिच्या आणि विराजच्याही भूतकाळातल्या आठवणींमध्ये ती पुरातत्व विभागात कामाला होती. तिथं तिला विराज भेटला ते महेश असताना की गेल्यानंतर? आणि महेशच्या समस्येचं काय झालं? महेशबरोबर आत्मविश्वासानं बोलणारी अदिती आणि विराजच्या फ्लॅशबॅकमधली अदिती या दोन भिन्न व्यक्ती वाटाव्यात इतक्या निराळ्या वाटतात. बाप रे बाप, प्रश्नच प्रश्न आणि उत्तरासाठी शनिवारपर्यंतची प्रतीक्षा. चला करूया. दरम्यान आजचा कथाभाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल तर प्लीज आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. भेटूया शनिवारी रात्री 9 वाजता. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.